मैत्रिणींनो, च्या मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेले आहेत तीस इंच छाती असलेली कटोरी ब्लाऊजचं पेपर ड्राफ्टिंग आणि त्याचं कटिंग पण केलेलं आहे. तर त्याच्यावरूनही आपल्याला कटोरी मिळालेली होती. पण कटोरी ब्लाऊजमध्ये शिवताना काय करायचं असतं, कटोरी नेहमी वाढून घ्याय घ्यायची असते. तर आज आपण <clears throat> ही कशी कटोरी वाढवायची याबद्दल बघणार आहोत. तर बघा, ही कटोरी आहे ना, ही बरोबर अशी सरळ ठेवायची आहे. सरळ म्हणजे तुमचा जसा पेपर असेल असा तरी असं जरी ठेवलं तरी चालतं, बरोबर अशी सरळ ठेवून घ्यायची आहे. आणि आहे असा अगदी थोडीशी जागा या बाजूला, थोडी जागा या बाजूला ठेवून थोडीशी वर जागा राहिली पाहिजे. तर आहे असा कटोरीचा भाग काढून घ्यायचा आहे, आहे असं काढून घ्यायचा, त्यामध्ये काहीही बदल करायचा नाही. नंतर आपण त्याला वाढवायची आहे. ती कुठून वाढवली जाईल हे मी आता तुम्हाला सांगणारच आहे. तर बघा, आहे असा व्यवस्थित आकार काढून घ्यायचा. ही आहे तुमची ओरिजिनल कटोरी पॅटर्नवरून निघलेली. त्यानंतर आता काय करायचं आहे, हा पॉईंट आणि हा पॉईंट म्हणजे इकडून वाढवायचा आहे आपल्याला आणि इकडून वाढवायचं आहे, हे एवढं लक्षात ठेवायचं आहे. आणि मधी सेंटरमधून वाढवायचं आहे. पहिल्यांदा काय करायचं आहे, इथून वाढवून घ्यायचं आहे. तीस इंचाची छाती असल्यामुळं आपण फक्त सव्वा इंचच वाढवायची आहे. मापानुसार हे वाढणारा हा पॉईंट आहे ना, हा वाढत जाईल. पण आता लक्षात ठेवा तुम्ही, तीस इंचची छाती फक्त सव्वा इंच या बाजूस आणि सव्वा इंच या बाजूस. जर काही तुम्हाला समजलं नसेल तर मला तुम्ही कमेंट करून विचारू शकता. समजलं? आता इथून सव्वा इंच वाढवलं, इथे एक स्ट्रेट लाईन समजण्यासाठी तुम्ही काढून घ्या. अगदी तुम्हाला समजेल अशा भाषेत मी सांगण्याचा प्रयत्न करते. आणि इकडून एक अशी स्ट्रेट लाईन काढून घ्या. हा झाला तुमचा वाढीव भाग. त्यानंतर काय करायचं आहे, इथं जो तुमचा ओरिजिनल पार्ट आहे कटोरीचा ना, इथंच थोडंसं अगदी अर्धा इंच वाढवायचं आहे आणि इकडून अर्धा इंच असं वाढवायचं आहे. अंदाजे तुम्हाला अर्धा इंच समजून जाईल. नाही समजलं तर इथं घ्या असं माप, अर्धा इंच, अर्धा किंवा पाव इंच जरी वाढवलं तरी चालेल. त्यानंतर आता इथून जी तुमची आहे ती नेहमीची लाईन किती आहे, ही पाच इंचची आहे. इथून ते हा पॉईंट ते पाच इंच आहे, तेवढीच ह्या लाईनवर आली पाहिजे. वाढलेला हा अर्धा इंचाचा भाग आणि इथं वाढवलेला हा आपण सव्वा इंचाचा पॉईंट इथपर्यंत किती आली पाहिजे आहे, एवढी पाच इंचाची आली पाहिजे. ही इथं पॉईंट जोडून घ्यायचे आहेत. त्यानंतर आता इथं ना व्यवस्थित आकार द्यायला शिकायचा. अगदी गोलाकार अर्धा इथं अर्धा इंच वाढवत वाढवत हा पुढं भाग असा वाढवत जायचा आहे.
अशा पद्धतीने वाढवत जायचं आहे. हे तुम्हाला प्रॅक्टिसनं होऊन जाईल. याच पद्धतीने गोलाकार दिशेने वाढवायचं आहे. आता काय करायचं आहे, वाढलेले जे पॉईंट आहेत ना खालचे, त्याचं काय करायचं आहे, सेंटर काढायचं. सेंटर कसा काढायचा, हा पॉईंट आणि हा पॉईंट जे काही तुमचं जेवढं काही येईल बरोबर तिथं तुमचा हा अंगठा ठेवायचा आहे बरोबर असा इथं, आणि बरोबर या पॉईंटवर बरोबर या पॉईंटवर काय करायचं आहे, निम्मा टेप घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा बरोबर तुम्हाला सेंटर निघेल. हा आला आहे माझा इथं सेंटर. आणि इथून जेवढं इथं सव्वा इंच इथं लिहून घ्या, सव्वा इंच सव्वा इंच, आणि इथं सुद्धा खाली सुद्धा सव्वा इंच वाढवायचा आहे. आणि ही स्ट्रेट लाईन काढून घ्या, ही पण ही पण सव्वा इंच. आणि जे काही वाढवलेला हा पॉईंट हा पॉईंट आणि हा पॉईंट सरळ रेषेने जोडून घ्यायचा आहे, हे एकमेकांना असे जोडून घ्यायचे आणि कट करायचे. ही झाली तुमची वाढलेली कटोरी. अशा पद्धतीने जोडून घ्यायचं आहे आणि आहे असा पार्ट कट करून घ्यायचा आहे. बरोबर असं व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, हा जो तुमचा सेंटर आहे बरोबर त्या सेंटरवर रेष जी मारली ना त्याच्यावर बरोबर अशी घडी घालून घ्यायची आहे. बरोबर सेंटरवर ही अशी सेंटरवर घडी घालून घ्यायची आहे. एकमेकांना असे बरोबर ही अशी बरोबर सेंटरवर आलं पाहिजे हे असं. आणि जे तुमचा हा दोन भाग तयार होतो, मग आता हे कटोरीचे बरोबर सेंटरला पार्ट केल्यानंतर कसं हे अशी सेंटरला घडीनंतर हे जे दोन पार्ट तयार होतात ते ह्या बाजूचा जो गोलाकार भाग आहे ना त्या बाजूचा काय करायचा आपण एक्स्ट्राचा जो आलेला आहे तो कट करून घ्यायचा. तो अर्धा इंच एक्स्ट्रा काही जणांचा येईल काही जणांचा नाही येणार, त्यामुळे काय होईल कटोरीला व्यवस्थित आकार येईल. हा कट करून घ्यायचा आहे आणि बरोबर हा आता काय करायचं आहे, बरोबर टक्स मारून घ्यायचे. टक्स किती इंचचे मारायचे आहे बघा. आता हा बरोबर हा असा सेंटर करून घ्यायचा, ज्यावेळी आपण वाढवतो ना तिथूनच बरोबर असे सेंटरला घडी करून घ्यायची आहे. हा उरलेला भाग कट करून टाकायचा आहे आणि आता इथूनच आपल्याला टक्स द्यायचा आहे. तर टक्सची जी रुंदी आहे ती जेवढं आपण वाढवलं आहे सव्वा इंच तेवढीच घ्यायची आहे. दोन्ही बाजूला आपण सव्वा सव्वा इंच वाढ वाढवलेलं, त्यामुळे इथं सव्वा इंचची टक्स आणि इथून ही अशी तीन इंचची उंची, इथून सुद्धा हे तीन इंचच होऊन जाईल. हे असं हे जोडून घ्यायचं आहे आणि हा इथून अशी आपल्या शिलाई येणार आता टक्सला. आणि हा ओपन करून बघायचा आहे. हा झाला तुमचा कटोरी, वाढलेली कटोरी. आता हे सर्व पार्ट तुम्ही काय करायचे, ठेवून बघायचे कशा पद्धतीने ब्लाऊज होईल तुमचं. हा झाला तुमचा पाठीमागचा भाग, इथं हा गळा तुमचा. त्यानंतर हा झाला कटोरीचा दुसरा पार्ट, इकडे मुंडाकली आणि इकडे कटोरी. लक्षात घ्यायचं आहे कुठं कसा येईल पार्ट. बघा मी कसं ठेवते. हा झाली तुमची कटोरी जी इथं जॉईंट होईल ह्या पार्टला, ही तुमची फिटिंगची लाईन आहे आणि खाली येणार आहे तुमची योगपट्टी जी इथं होऊन जाईल. म्हणजे अशा पद्धतीने तुमचं ब्लाऊज तयार होईल. आले लक्षात? त्यानंतर आता काय करायचं आहे, ब्लाऊजला स्लीव्ज कट करायचे. स्लीव्ज म्हणजे हात, ते कसे कट करायचे त्यासाठी काय करायचं, आधी आपण ब्लाऊजची जी मुंडाखोली आहे, आता जी मुंडाखोली कुठे येणार, इथं हा तुमचा कटोरीचा भाग येणार आणि इथं हा मुंढ्याचा भाग येणार. जो मुंढ्याचा भाग आहे मार्जिन लाईनपासून तो आधी मोजून घ्यायचा आहे. आपल्याला हात कट करण्यासाठी हे लागतं, कारण आपला हात इथं जोडला जाईल, त्यामुळे हे आपल्याला मोजून घ्यायचं आहे किती येतं आहे. तर हे आपलं शिलाई मार्जिनमध्ये जोडण्यासाठी जाणार आहे पाठीमागचा भाग. याला जे काही तुमचं येईल ते असं गोलाकार दिशेतच मोजायचं आहे आपल्याला. दोन तीन चार पाच सहा आणि जवळजवळ सात लाईनला दोन लाईन कमी म्हणजे पावणे सात आलेला आहे. म्हणजे तुमच्या हाताची जी काही रुंदी येणार आहे ती पावणे सातला येणार आहे. तर बघा, हे मी असा पेपर घेतलेला आहे, हा पेपर ठेवून घ्यायचा इथं. जर तुमच्या ब्लाऊज विदाऊट अस्तरचं असेल किंवा अस्तरचं नसेल, साध्या पीसेचं असेल तर काय करायचं, इथं खाली आपल्याला एक एक इंच किंवा दीड इंचची अशी पट्टी फोल्ड करून घ्यावी लागते. ती आधी फोल्ड करून घ्यायची आहे.
आता फोल्ड करून झाल्यानंतर काय करायचं आहे, इथून तुमच्या हाताची जेवढी उंची असेल, आठ इंच, नऊ इंच, दहा इंच जेवढी असेल मापानुसार, तर माझी इथं तयार ब्लाऊजची आहे माझ्याकडे सहा इंच, त्यामुळे मी सहा इंचाची घेणार आहे. त्याच्यामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी मी एक्स्ट्रा घेणार आहे. इथून इथं फोल्डिंग लाईन केली ना, इथून तुमची वरती उंची आली किती, साडेसहा विथ मार्जिन. हे तुमची ओपन बाजू या बाजूला आहे आणि इथं फोल्डची बाजू आहे तिथं उंची घ्यायची आहे. साडेसहाला केलं मार्जिन. त्यानंतर ही एक रेषा अशी मारून घ्यायची आहे सरळ. त्यानंतर इथून जी सरळ रेषा उंचीची मारली ना, तिथून काय करायचं आहे, अडीच इंच वर मार्किंग करून घ्यायची आहे आणि इथून एक अशी सरळ रेषा काढायची आहे. आता काय करायचं, इथून जेवढं आपलं मुंडाखोलीचं आपण मोजलेलं होतं ना पावणे सात आलेलं, ते बरोबर या पॉईंटपासून ते खालची जी आपण कॅप हाईट म्हणतात त्याला, तिथपर्यंत काय करायचं, जिथं पावणा पावणे सात येईल. आता माझं कुठं येतं ते पावणे सात इथं आलेलं आहे बघा, जिथं हा ही लाईन ही लाईन आणि तुमच्या पावणे सातचा पॉईंट जिथं मिळेल तिथं एक पॉईंट करून घ्यायचा आहे आणि अशी तिरकी रेषा मारून घ्यायची आहे. त्यानंतर फ्रेंच कर्वच्या मदतीने सुद्धा कसा आपल्याला हात कट करता येईल, करता येतो हे सुद्धा मी व्हिडिओ पुढे टाकणार आहे. तुम्ही माझ्या व्हिडिओ पूर्ण बघत चला, तुम्हाला समजून जाईल आणि वेगवेगळ्या सोप्या पद्धती तुम्हाला सांगणार आहे. सगळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला. आता माझी इथे दंड घेर जो खाली आहे ना दोन फिटिंगची, ते पाच इंचाचा आहे. इथं मी एक ही झाली तुमची फिटिंगची लाईन. आता इथून पुढे जे काय तुमचं मार्जिन दीड इंच दोन इंच जेवढं तुम्ही घेता ते घ्यायचं आहे. आणि हा ही पण अशी स्ट्रेट लाईन काढून घ्यायची आहे. ही झाली तुमची मार्जिनची रेषा. त्यानंतर आता काय करायचं आहे, जे आपण एवढं जे पावणे सात आलेलं आहे ना ते काय करायचं आहे, त्याचं बरोबर ह्या लाईन जी मारलेली आहे तिरकी त्याचा बरोबर सेंटर काढून घ्यायचा आहे. तो सेंटर कुठे येतो, इथं. हे लक्षात घ्यायचं नाही आपण मार्जिन जिथं आपली फिटिंगची लाईन आहे तिथपर्यंतच इथून ते घ्यायचं आहे आणि त्याचे सेंटर काढून घ्यायचं आहे. आणि इथून एक दोन इंच स्ट्रेट घ्यायचा आहे आणि इथून असा आपल्याला इथून तुम्ही घेऊ शकता अर्धा इंच आणि हा इथून असा हा आकार द्यायचा आहे गोलाकार बरोबर इथं हा असा प्रॅक्टिसनं होऊन जाईल तुम्हाला. तुम्ही मला कमेंट करून सांगा ज्यांना शेप जमत नाही त्यांना आर्म होल कर्व वापरून, फ्रेंच कर्व वापरून कसा हात कट करायचा. जर तुमच्या कमेंट आल्या तर मी तो व्हिडिओ टाकेन हात कसा कट करायचा आर्म होल कर्व कर्व वापरून. त्यानंतर आता इथं काय करायचं आहे, ह्याचा सेंटर, ह्या अर्ध्याचा सेंटर घ्यायचा आहे. अर्धा हा जो पॉईंट आहे ना, आता पूर्ण तिरक्या लाईनचा तिर सेंटर हा इथं आला. आता ह्याचा सेंटर घ्यायचा आहे आणि इथं करायचं आहे. हे एवढं लक्षात जर आर्म होलचा कर्व दोन तुम्ही काढला तर तुम्हाला काही एवढं लक्षात ठेवा, तुम्हाला जर प्रॅक्टिस असेल तर तुम्ही हे करा. आता इथून एक इंचचं काय करायचं, इथं एक इथं एक इंच वर एक लाईन करायची आणि इथून आता आपल्याला आकार द्यायचा आहे. बघा कसा आकार देतो, असा बरोबर हा हा सेंटरमधून गेला पाहिजे आणि हा असा खाली आणि हा पूर्ण असा हात कट करून घ्यायचा आहे. आता आता इथं आपलं पूर्ण झालेलं आहे तीस इंचच्या छातीचा पूर्ण कटोरी, वाढीव कटोरी आणि हात. इथं आपला हा व्हिडिओ संपूया. पुढच्या पार्टमध्ये तुम्हाला जर कटिंग जमत असेल तर तुम्ही ब्लाऊज पीसवर हे पार्ट ठेवून कट करू शकता आणि जर तुम्हाला ब्लाऊज पीसवरून पेपर पॅटर्न ठेवून कसं कट करा याच्याबद्दल जर व्हिडिओ पाहिजे असेल तर तो मी पुढच्या वेळेला टाकेन. Thank you.